सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी सोनाली. आपल्या यूट्यूब फॅमिलीला घटस्थापनेच्या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. देवी आईचा आशीर्वाद सदैव आपल्यावर असू देत. या नवरात्रीत तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, स्वप्न किंवा जी काही कामं प्रयत्न करूनही पूर्ण होत नसतील तर अशी सर्व कामे आईसाहेबांच्या आशीर्वादाने मार्गी लागत अशी आईसाहेबांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे घटस्थापना, नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आणि मी घट जरी भरत नसलं तरी देवघरातील जो मंगल कलश असतो त्याला मी सजवते, देवीचं रूप देते आणि म्हणूनच नवरात्रीचे 9 दिवस घरात देवीचा वास असल्यासारखं वाटतं व सोबतच अखंड दिवाही मी लावते नवरात्रीत. तर तसा तर नेहमीचा असतो, पण या 9 दिवसात अखंड दिव्याला विशेष महत्त्व असतं. घरात अखंड दिवा तेवत असेल तर एक वेगळ्याच प्रकारची शक्ती किंवा पॉझिटिव्हिटी आपल्याला घरात जाणवते. तर हा जो अखंड दिवा आपण लावतो त्यासाठी मी एक वात गेल्या वर्षी बनवली होती, जी पूर्ण 9 दिवस छान चालली होती व फारशी लवकर तिला काजळी देखील येत नव्हती. तर तसंच मी नेहमीच्या दिव्यातही वात असते माझी, पण मग मी रक्षासूत्र असतं त्याची वात वापरते नेहमी, जो अखंड दिवा लावलेला असतो त्याला. पण तेव्हा कसं मध्ये दिवा शांत झाला तर मी परत लावून घेते आणि तो नेहमीचा असल्यामुळे थोड्या थोड्या दिवसात स्वच्छ करण्यासाठी म्हणून शांत तर होतोच. तर जेव्हा मी तो दिवा स्वच्छ करायला घेते तेव्हा एक दुसरा मी आधी लावून ठेवते आणि मग याला शांत होऊ देते. त्यानंतर मग याला स्वच्छ करते आणि परत यातली मी वात जी आहे ती बदलवून घेते. पण नवरात्रीतला जो दिवा असतो त्याचं असं असतं की पूर्ण 9 दिवस आपल्याला त्यातली वात आपण बदलवू शकत नाही आणि तो शिवाय मध्ये शांतही व्हायला नको अशी त्याची काळजी घ्यायला लागते. तर त्यासाठी मी एक स्पेशल अशी वात बनवते, जी की मी आता तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवेल. तर सगळ्यात आधी मी सकाळी उठून, आज पहिला दिवस होता तर नवरात्रीचा, देवघर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. कारण बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की पूर्ण देव बसवले जातात 9 दिवसात आणि त्यांना परत 9 दिवसात असं हलवता येत नाही वगैरे. तर मी तसं न करता जे देव असतात त्यांची रोजची आंघोळ वगैरे मी घालते. फक्त जे देवी स्वरूप प्रतिमा असतात देवघरातल्या, जसं की अन्नपूर्णा झाली, बऱ्याच जणांकडे लक्ष्मी असते, कोल्हापूरची महालक्ष्मी किंवा मग आपापल्या देवांचे कुलदेवीचे टाक असतात, तर ते जे देवी स्वरूप प्रतिमा आहे त्यांनाच मी जागची हलवत नाही. बाकी सगळ्या देवांची मी नित्यनियमाने पूजा करत असते. ह्या ज्या मी तुम्हाला विठ्ठल रुक्माईची मूर्ती दाखवली आता, तर ती अहोंना काही कामानिमित्त पंढरपूरला जायला लागलं होतं एक 2-3 दिवसाआधी, तर तिथून त्यांनी ह्या मूर्त्या आणल्या आणि मला बऱ्याच दिवसांपासून त्या हव्या होत्या, कारण आषाढीला मला फोटोशूट करायचं होतं आणि मी भरपूर ठिकाणी चौकशी केली तर मला तशा काळ्या मूर्त्या भेटत नव्हत्या, साध्या ज्या आहेत त्या माझ्याकडे आहेत. तर मला हव्याच होत्या त्या बऱ्याच दिवसांच्या, त्यांच्या लक्षात होतं म्हणून त्याने त्या तिकडनं आता घेऊन आले त्यांनी.
आणि हे देवघराला मी त्यांना म्हणत होते की इथे मला ह्या प्लॅस्टिकच्या ज्या घंटी दिसतात त्या प्लॅस्टिकच्या आहेत आणि मला तिथे ओरिजिनल पितळेच्या घ्यायच्या आहेत. तर एक थोडी मोठी घेईल मध्यभागी घ्यायची आहे आणि आजूबाजूला जे लहान आहेत तिथे लहान लहान आणायचे आहेत असं मी त्यांना सांगत होती. आणि त्या घंटी ज्या आहेत ते मी एक दोन ठिकाणी बघून ठेवल्या आहेत. तर मला नवशा गणपती आहे ते नाशिकला, तर तिथे खूप छान डिझाईनमध्ये बघितले होते मी त्या तिथून, किंवा मग गंगेवर भरपूर अशी दुकानं आहेत दोघं तिघं ठिकाणी एकदा चौकशी करून मग तिथून त्या घेऊन येईल मी. आणि माझे हे जे देवघर आहे तर याच्या जे काही पायऱ्या आहेत त्या निघतात, तर त्यामुळे खूप छान त्याला स्वच्छ करता येतं, कुठलीच धूळ अशी मध्ये कुठे अडकून वगैरे राहत नाही. तर त्या पायऱ्या मी आता काढून घेतल्या आणि गोमूत्र आणि साध्या पाण्याने संपूर्ण देवघर स्वच्छ करून घेतलं आहे. आणि आता त्याचे खालची जी बाजू आहे जिथे मी रांगोळी वगैरे असं हे काही ठेवते तर ते सगळं आता मला बाहेर काढून घ्यायला लागणार आहे, कारण आता पुढे मी अखंड दिवा राहील किंवा मग सप्तशतीचे जे काही पाट लावलेले असतात तर तो पाट मांडलेला असतो, तर परत परत तो ड्रॉवर मला उघडता येत नाही किंवा त्याच्या खालच्या जे काही वस्तू असतात त्या मला काढता नाही येणार, म्हणून मी आता सगळं बाहेर काढून घेते. त्यानंतर माझी इथे आता सकाळची देवपूजा झाली होती, तर उटणं लावून आणि दही आणि उटणं एकत्र करून आज मी देवांना आंघोळ घातली होती, कारण देवींच्या ज्या मूर्त्या असणार होत्या त्या आता पूर्ण 9 दिवस उचलता येणार नव्हत्या. तर इथे देवांची आंघोळ झाली आहे. आता मी गंध वगैरे लावून त्यांना आता तयार करून घेते. आणि दुर्गा सप्तशतीचे जे मी पाठ करते तर ते मी 9 दिवसात 14 पाठ करते, म्हणजे एक नवचंडी होते. आणि शेवटच्या दिवशी आपण घरातल्या घरात हवनही करू शकतो. कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला हवनासाठी लागणारं साहित्य इझिली मिळून जातं. आणि ज्यांना 9 दिवसात 14 पाठ करणं शक्य नसतील त्यांनी रोजचा एक जरी पाठ केला तरी चालेल, काही हरकत नाही. पण अगदीच शक्य नसेल तर संपूर्ण 9 दिवसात एक जरी पाठ केला तरी चालेल. पण मग त्यासाठी तुम्हाला सुरुवातीचे 4 दिवस सकाळी आणि संध्याकाळी असे 2-2 अध्याय वाचायला लागतील. आणि उरलेले 5 अध्याय, सॉरी, उरलेले 5 दिवस तुम्हाला रोजचा एक एक अध्याय असं वाचायला लागेल. आणि तेही आपण डायरेक्टली न वाचता, अध्यायाला सुरुवात न करता आधी प्रार्थनेपासून सुरुवात करून रात्री सुक्तपर्यंत आपल्याला स्तुती वाचायची आहे, गायची आहे. मग त्यानंतर अध्यायाला सुरुवात करायची आणि 2 अध्याय झाल्यानंतर मग क्षमा प्रार्थना, असं या पद्धतीने ते तुमचे 9 दिवसात 13 अध्याय पूर्ण होतील, म्हणजेच एक पाठ तुमचा तो पूर्ण होईल. आणि ही मी आता ती वात बनवून घेते, जी की आपलं कच्चं सूत असतं, आपण पौर्णिमेला किंवा पूजेसाठी बऱ्याचदा आपण वापरतो त्याला, तर त्याच्याने अशा पद्धतीने मी वात बनवून घेते आता. तर छान अशी 9 दिवस पूर्ण टिकते ही वात आणि फारशी अशी काजळी येत नाही, परत परत बघायला लागत नाही. फक्त एवढं की तिला पीठ द्यायला थोडंसं म्हणजे हाताला <laughs> दुखतं, थोडे कष्ट पडतात, पण मग छान व्यवस्थित चालते ही वात. आणि त्याला जर तुम्हाला पूर्ण अशी व्हाईट आणि अशी कोरी अशी लावायची नसेल तर थोडंसं एका वाटीमध्ये तेल घेऊन त्यात थोडीशी हळद मिक्स करून असं मी त्याला हळदीचं लेपन करून घेतलं आहे. आणि आता वात मी ह्या दिव्यामध्ये जो की आता नवीनच आणला होता त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघितलाच असेल. तर त्यात मी आता ती वात फिल करून घेतली आहे.
आणि नंतर मग आता एक छोटंसं पाट बनवलं आहे दिवा ठेवण्यासाठी, त्यावर लाल वस्त्र घालून घेतलं आहे. खाली दिव्याखाली ठेवण्यासाठी थोडेसे ते तांदूळ घेतले मी आणि त्यात थोडं कुंकू घालून त्यांना असं मिक्स करून घेणार आहे, अक्षदा बनवून घेणार आहे लाल रंगाच्या. आणि त्यात आता मी हा दिवा ठेवून घेते. ही वात बनवताना तुम्हाला तुमचा दिवा लक्षात ठेवायचा आहे. जर त्याच्या आतमध्ये अशी नळी असेल तर त्याच्या अकॉर्डिंग त्या थिकनेसची तुम्हाला ते वात तशी बनवावी लागेल, नाहीतर ते आतून सटकते, मग चावीच्या ठिकाणी ते फिट बसत नाही त्याला. आणि किंवा तुमचा साधा दगडाचा दिवा वगैरे असेल तर अशी जरी बनवली किंवा पातळ जाड तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही त्याला त्याचे जे काही पेज असतात ते कमी जास्त करून बनवू शकता. इथे मी आता हे मंगल कलश भरून घेते, जे की सकाळीच स्वच्छ करून ठेवले होते. सुरुवातीला स्वस्तिक काढून घेतला आहे, खाली अक्षदा घेतला आहे एका प्लेटमध्ये. इथे तुम्ही अष्टदल कमळही काढू शकता, पण ते तेवढ्या छोट्या प्लेटमध्ये शक्य नव्हतं आणि नुसतं खाली ठेवलं तर कलशाला 9 दिवस व्यवस्थित राहणं किंवा धक्का वगैरे लागायचा धाक असतो, पडू शकतो, म्हणून मी त्याच्यातच बनवलं होतं बोटाने. आणि कलश ठेवून घेतला आहे, त्यात पाणी भरून घेतलं आहे. आता स्वस्तिक काढला आहे समोर आणि 5 ठिकाणी गंध लावून घेतला आहे. आता कलशामध्ये जे काही सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं असतं तर त्याची पूजा करून घेतली आणि तेही कलशात सोडून टाकून दिलेले आहेत आता. त्यानंतर फूल अर्पण केलेलं एक. आणि ह्यावर्षी मी नारळही बदलवले. माझे आधीचे नारळ खूप मोठे होते तर त्याला खाली पाणी लागत नव्हतं, मला वरनं कापड ओलं करून त्यांना त्यांच्यावर ठेवायला लागत होतं. तर ह्यावेळेस मी आता व्यवस्थित नारळ असे 30 ते 40% नारळ हे आपलं पाण्यात असलं पाहिजे खाली, ज्यामुळे की ते छान टिकतं, कोरडं होत नाही लवकर. तर ते आधीचे जे नारळ ते आता मी त्यांना नवरात्रीनंतर त्यांचं विसर्जन करून देईल, तोपर्यंत तेही मी आता घरातच ठेवलेत बाजूला. दोघंही कलशांवर आता मी हे नवीन नारळ ठेवून घेतले. तर एक हा कलश असतो मंगल कलश, जो की मी देवघरात ठेवते आणि एक माझ्या पार्लरच्या रूममध्ये असतो. तर इथे जो काही मी देवीचा मुखवटा आणला होता तर तोही लावून घेतला आहे आणि जे काही साज आणला होता थोडाफार साडी वगैरे तर तेही चढवून घेतले मी देवीला आता. आणि संपूर्ण तयार झाल्यावर मग देवघरात जिथे मी माझा मंगल कलश नेहमी ठेवलेला असतो तर त्या जागेवर आता हा कलश तसंच ठेवून देणार आहे. आणि ही छान अशी एक ओढणी आली होती त्या ड्रेसच्या सोबत आणि एक सेपरेटही मी विकत घेतली होती. तर आपलं डबल सायडर जे टेप असतं त्याने मी ही चिपकवून घेतली दोघं साईडने आणि एक हेअरपिन घेतली आहे आणि त्याच्याने मागून आता ही ओढणी मी सिक्युअर करून घेतली, ती अशी वर वर येत होती म्हणून. त्यानंतर आता पूजा करून घेते मी कलशाची, जी की मी आता ज्याला देवीचं स्वरूप दिलेलं आहे. आणि आता ही जी ओढणी आहे ही मी आणली होती मार्केटमधून. तर व्यवस्थित असा कलश मी आता जिथे माझा मंगल कलश नेहमी ठेवलेला असतो त्या जागेवर ठेवून घेतला आहे. आणि गजरे मी अहोंजवळ सांगितले होते पण लेट झालं होतं त्यांना यायला थोडं, तोपर्यंत माझी स्थापना झालेली होती. स्थापनेनंतर मी देवी आईला मग प्रार्थना केली की ही जी काही सेवा मी हाती घेतलेली ही निर्विघ्नपणे पार पडू देत, संपूर्ण 9 दिवसात कुठलीही अडीअडचण न येता, मग ती अखंड दिव्याची सेवा असो किंवा मग देवी आईचं जे काही पारायण मी करते त्याची.
तर प्रार्थना करून झाल्यावर मग नंतरून मी हे जे काही पाट मांडला होता छोटा लहान दिव्यासाठीचा, तर त्याच्याभोवती रांगोळी काढून घेतली, कारण आता त्याला हलवायला लागणार नाही म्हणून. आणि त्यानंतर मग आपले देवी सप्तशतीची जी काही पोथी असते त्याची पूजा केली आणि तिथे मी आता रांगोळी काढून घेते. आणि मग देवीचं नामस्मरण करत करत मी ह्या अखंड दिव्याला प्रज्वलित केलं. ही सर्व पूजा सुरू असताना मी घरात एका फोनमध्ये गाणेही लावले होते देवीचे, त्याच्यामुळे खूप छान असं मंगलमय वातावरण झालं होतं घरात, खूप प्रसन्न वाटत होतं. संपूर्ण पूजेची मांडणी झाल्यानंतर मला लागलीच आता पाठ वाचायला बसायचं होतं, पण मग माझं सकाळची सगळी कामं आज <laughs> पडून होती, कारण सगळी धावपळ सुरू होती माझी. जे जे काही सामान लागणार होतं ते मला बाहेर जाऊन बऱ्याचशा गोष्टी आणायला लागल्या होत्या. तर भरपूर असं सकाळचं घरातलं सगळी कामं माझी पेंडिंग होती, भांडी वगैरे. तर म्हटलं ते आवरून वाचायला मी बसणार होती, तर तेवढ्यात आमच्या खालच्या ताई आल्या, त्यांना आयब्रो करायच्या होत्या, पार्लरमध्ये काम होतं. तर मग ते केलं तेवढं आणि मग त्यानंतर जे काही घरातली कामं होती ती आवरली आणि मग संध्याकाळीच मी पाठ वाचायला बसली होती. तर आजच्या दिवशी जे माझे 2 पाठ होणार होते तर तो एकच झाला आहे. तर तो मी आता पुढच्या दिवस नेक्स्ट डे ॲडजस्ट त्याला करून घेईल. म्हणजे जिथे मी 5 दिवस 2 वेळा पाठ करणार होती तिथे मी आता 6 दिवस म्हणजे 6व्या दिवसापर्यंत 2 वेळेस मी पाठ करेल, तेव्हा ते माझे 9 दिवसात 14 पाठ कंप्लीट होतील. त्यानंतर हे सगळं काही मी घरातलं आवरलं. तुम्ही बघू शकता किचन कट्टा जशी म्हणजे सकाळची चहाची भांडीसुद्धा माझी आत्तापर्यंत पडून होती. तर सगळं आवरलं ते. त्यानंतर झाडू वगैरे मारला, फरशी पुसली. सकाळी तशी एकदा पुसली होती मी, मला घरात हे बसवायचं होतं आज म्हणून, मंगल कलश वगैरे भरायचे होते, अखंड दिवा लावायचा होता त्यासाठी. पण मग खूप घाण झाली होती दुपारपर्यंत, तर परत एकदा अजून पुसून काढली होती. आणि तुम्ही बघू शकता हे दिवे किती छान आणि लख्ख असा त्यांचा प्रकाश पडतोय आणि अंधारात आणखीनच ते छान दिसत आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.